कोल्हापूर पुरोगामी की हिंदुत्ववादी? कोल्हापूर काँग्रेसच्या विचारांचा की कोल्हापूर धनुष्यबाणाचा? दोन हजार चौदाच्या निवडणुकीत एकत्रित शिवसेनेने एकूण सहा जागांवर विजय मिळवला होता, तर भाजपने दोन जागा जिंकल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला दोन जागा आल्या होत्या, तर राष्ट्रीय काँग्रेस जिल्ह्यातून हद्दपार झाली होती. जिल्ह्यात आता काँग्रेसला भविष्य नसल्याची जोरदार चर्चा जिल्ह्यात होत होती. पण विधानसभेला अमल महाडिक यांच्याकडून पराभूत झालेले सतेज उर्फ बंटी पाटील यांनी काँग्रेसची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेऊन आधी स्वतःसाठी विधान परिषद मिळवली. त्यासाठी त्यांनी तीन टर्म विधान परिषदेवर असणाऱ्या महादेवराव महाडिक यांचा पराभव केला आणि ही विजयी घौडदौड कायम राखत त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आपल्या पराभवाचा वचपा काढत काँग्रेस राष्ट्रवादीच्या धनंजय महाडिक यांना पराभूत करण्यासाठी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या मागे आपली यंत्रणा उभी केली. त्याच मंडलिकांच्या मदतीने सतेज पाटील यांनी कोल्हापूर दक्षिणमधून अमल महाडिक यांचा पराभव घडवून आणत आपले पुतणे ऋतुराज पाटील यांना आमदार बनवले. सोबतच करवीर vidhansabha मतदारसंघातून दिवंगत नेते पी एन पाटील यांना आमदार होण्यासाठी मदत केली. त्याचबरोबर कोल्हापूर उत्तर आणि हातकलंगले या दोन जागांवर काँग्रेसचे उमेदवार निवडून आणत त्यांनी भाजपाला कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार केलं. त्यानंतर त्यांनी महाडिक घराण्याचे बलस्थान असणाऱ्या गोकुळला ताब्यात घेऊन स्वतःला कोल्हापूरचे निर्विवाद नेते म्हणून स्थापित केले. त्यासाठी त्यांना कागलचे आमदार हसन मुश्रीफ, करवीरचे आमदार पी एन पाटील, जनसुराज्यचे विनय कोरे यांची मदत मिळाली. धनंजय महाडिक यांची राज्यसभेवर निवड आणि कोल्हापुरातील राजकारण बदलले. महाराष्ट्रातील सत्ता बदलाचा सर्वाधिक फायदा महाडिक गटाला जिल्ह्यात झाल्यास बोललं जातं. त्यानंतर झालेल्या सोलापूर आणि कोल्हापूर येथील साखर कारखान्याची निवडणूक महाडिक गटाने जिंकल्याने लोकसभा आणि विधानसभेसाठी महाडिक गटात मोठ्या उत्साहाचे वातावरण आहे. महाडिक गटाने यावेळी संजय मंडलिक यांच्या विजयासाठी प्रयत्न केल्याने त्यांच्या विधानसभेच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. छत्रपती शाहू महाराज की संजय मंडलिक कोण विजयी होणार यावर ठरणार जिल्ह्याचे पुढचे राजकारण. संजय मंडलिक जर विजयी झाले तर कोल्हापूर जिल्ह्यात महाडिक आणि पर्यायाने भाजपचे वर्चस्व प्रस्थापित होण्यासाठी मदत होईल. मात्र शाहू महाराज जर विजयी झाले तर सतेज पाटीलच पुन्हा कोल्हापूर जिल्ह्याचे किंग मेकर ठरतील आणि त्यामुळे महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात गळती लागेल अशी शक्यता वर्तवली जात आहे.
कोल्हापूरमध्ये सध्या होणाऱ्या लोकसभेबरोबरच vidhansabha आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असल्याने त्या दृष्टीने सगळ्यांच्या जोडण्या सुरू आहेत. मंडलिक निवडून आले तरी महायुतीमध्ये झालेल्या बहुगर्दीमुळे महायुतीमध्ये फूट ही अट असल्याचे मानले जात आहे. कारण जर युती धर्म पाळायचा ठरवलं तर मोठ्या मोठ्या नेत्यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागू शकतं. जसं की जर कागलमध्ये महायुती टिकून राहिली तर समरजित राजे यांना हसन मुश्रीफ यांचा प्रचार करावा लागू शकतो. तसंच चंदगड विधानसभेत शिवाजीराव पाटील यांना राजेश पाटील यांचा तर कोल्हापूर उत्तरमध्ये सत्यजित उर्फ नाना कदम यांना राजेश क्षीरसागर किंवा राजेश क्षीरसागर यांना सत्यजित कदम यांचा प्रचार करावा लागू शकतो. त्याचवेळी महेश जाधव हे सुद्धा भाजपकडून इच्छुक असल्याने अजूनच अडचणी वाढू शकतात. त्याचबरोबर महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत सुद्धा मोठ्या प्रमाणात महायुतीमध्ये फूट पडेल अशी चिन्हं दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूरच्या राजकारणात आगामी काळात कोणाच वर्चस्व असेल? भाजप यावेळी कोल्हापूर जिल्ह्यात कमबॅक करू शकेल काय? तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.